गणेश जयंती विशेष भाग एक. गणेश जयंतीची पहाट. गणपती जन्मलीलेची सुरुवात भक्ताच्या अनुभूतीतून. माघ महिन्यातील ती पहाट होती. आकाश अजूनही काळसर होतं, पण हवेत एक वेगळीच पवित्रता भरलेली होती. गाव झोपेत होतं, रस्ते शांत होते, पण मंदिराच्या कळसावरचा कळस जणू काही आज काहीतरी खास घडणार आहे असं सांगत होता. आज होती गणेश जयंती. त्या मंदिराजवळ एका जुन्या वडाच्या झाडाखाली एक तरुण बसलेला होता. त्याचं नाव अनंत होतं. साधा, गरीब, पण मनाने अत्यंत निर्मळ. आयुष्यात त्याने खूप हाल पाहिले होते. आई वडील लहानपणीच गेले. शिक्षण अर्धवट राहिलं. कामधंदा स्थिर नव्हता. पण एक गोष्ट मात्र त्याने कधीही सोडली नव्हती. ती म्हणजे गणपतीवरची श्रद्धा. दरवर्षी गणेश जयंतीला तो उपाशी राहायचा. न बोलता, न तक्रार करता फक्त गणपतीचं स्मरण करत मंदिरात बसायचा. आजही तो तसाच बसला होता. समोर गणपतीची छोटीशी मूर्ती, हातात दुर्वा आणि डोळ्यात अश्रू. तो मनातच म्हणत होता, हे गणनायका, आज तुझा जन्मदिवस आहे. माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही. ना फुलं, ना नैवेद्य, पण माझं मन आज पूर्णपणे तुझंच आहे. मंदिरात हळूहळू घंटानाद सुरू झाला. पुजारी आले, दिवा लागला, मंत्रोच्चार सुरू झाले. पण अनंत वेगळ्याच विश्वात गेला होता. त्याचे डोळे अलगद मिटले आणि तेव्हाच एक अद्भुत शांतता पसरली. जणू काळ थांबला. घंटाचा आवाज दूर गेला. मंदिर नाहीसं झालं. अनंताला जाणवलं, तो कुठेतरी वेगळ्याच जागी आहे. डोळे उघडताच त्याने पाहिलं, समोर कैलास पर्वत उभा होता. शुभ्र, तेजस्वी, दिव्य. आकाशात ढग नव्हते, पण प्रकाश होता. श्वास घ्यायलाही वेगळं समाधान वाटत होतं. पण अनंत घाबरला. मी कुठे आलो? तो बोलू पाहत होता, पण आवाजच येत नव्हता. तेवढ्यात त्याने पाहिलं, समोर एक दिव्य स्त्री उभी होती. तिच्या चेहऱ्यावर मातृत्वाचं तेज होतं, डोळ्यात करुणा आणि हास्यात अपार प्रेम होतं. ती होती माता पार्वती. अनंत थरथर कापू लागला. तो खाली वाकला. माते, इतका शब्द बाहेर पडलं.
माता पार्वती हसल्या, भिवू नकोस बाळा. आज गणेश जयंती आहे आणि आज काही भक्तांना हे दिव्य दर्शन मिळतं. अनंताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माते, मी इथे कसा? पार्वती म्हणाल्या, तुझी श्रद्धा तुला इथे घेऊन आली आहे. आज तू गणपती जन्माचा साक्षीदार होणार आहेस. ते ऐकताच अनंताचं हृदय भरून आलं. तेवढ्यात दृश्य बदललं. पार्वती माता एका शांत जागी बसलेल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचारमग्न भाव होता. कैलासावर देवगण ये जा करत होते, पण माता मात्र काहीतरी वेगळाच विचार करत होत्या. त्या स्वतःशीच म्हणाल्या, मी स्वतःचा एक पुत्र निर्माण करीन, जो माझं रक्षण करेल, जो शुद्ध, निष्कलंक आणि पूर्णपणे माझाच असेल. अनंत स्तब्ध झाला. हा तो क्षण होता, गणपती जन्माचा संकल्प. माता पार्वतींनी अंगावरचं हळद उटणं घेतलं. त्यातून त्यांनी एक बालकाचं रूप घडवलं. त्या क्षणी संपूर्ण सृष्टी शांत झाली. वारा थांबला, देवगण थक्क झाले. त्या बालकात प्राण फुंकताना पार्वती म्हणाल्या, बाळा, तू माझा पुत्र आहेस. माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही इथे प्रवेश देऊ नकोस. अनंत पाहतच राहिला. तो क्षण अवर्णनीय होता. तो गणपतीचा जन्म पाहत होता. ते बालक हसत होतं, निरागस, निष्पाप. अजून त्याला देवत्वही नव्हतं, पण त्याच्यात अपार तेज होतं. तेवढ्यात माता पार्वती स्नानासाठी आत गेल्या आणि गणपती दारात उभा राहिला. अनंताचं मन धडधडू लागलं. त्याला जाणवलं होतं, आता पुढे काहीतरी मोठं घडणार आहे. तेवढ्यात दूरवरून डमरूचा नाद ऐकू आला. एक तेजस्वी आकृती पुढे येऊ लागली. ते होते भगवान शंकर. अनंताचा श्वास अडखळला. आता काय होणार? त्याचं मन विचारांनी भरून गेलं. शंकर जवळ येत होते आणि गणपती त्यांच्या मार्गात उभा होता. इथेच अनंताच्या कानात एक दिव्य आवाज घुमला. ही कथा अजून संपलेली नाही. पुढचा क्षण सृष्टीचा इतिहास बदलणार आहे.
तेवढ्यात अनंताचे डोळे उघडले. तो पुन्हा मंदिरात होता. घंटानाद सुरू होता, दिवा तेवत होता, पण त्याचं मन अजूनही त्या दिव्य प्रसंगात अडकलेलं होतं. तो हळूच म्हणाला, हे गणराया, तू मला तुझ्या जन्मलीलेचा साक्षीदार केलंस. आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहिले. पण शंकर आणि बालगणपतीची भेट हीच खरी परीक्षा होती. भाग दोन मध्ये उलगडेल तो क्षण, ज्यामुळे गणपती विघ्नहर्ता झाले. GanpatiBappa Morya.